सिद्धशक्ती सेवाभावी संस्थेच्या वतीनं नववर्ष स्वागत यात्रा प्रतिवर्षीप्रमाणे आयोजित केली असून रविवार दिनांक तीस मार्च रोजी ही यात्रा पार पडत आहे. या यात्रेत मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषेत सहभागी व्हावे असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष गोरक्षनाथ इनामदार यांनी केले आहे.
श्रीराम. नमस्कार. मी गोरक्षनाथ इनामदार, अध्यक्ष, सिद्धशक्ती सेवाभावी संस्था, विश्रामबाग, सांगली यांच्या वतीने आपणास सादर विनंती करतो की प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण नववर्ष स्वागत यात्रा गुढीपाडव्याला म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिभेला आयोजित करणार आहोत. एक जानेवारी हे नवीन वर्ष म्हणून समाजात रूढ झाले आहे. मात्र भारतीय संस्कृतीनुसार चैत्र पाडवा हे नवीन वर्ष आहे व नवीन वर्षाची स्वागत यात्रा समिती गेल्या अनेक वर्ष या दिवशी स्वागत यात्रा आयोजित करीत आहे. यावर्षी गुढीपाडवा हा रविवार दिनांक तीस मार्च रोजी येत असून त्या दिवशी आपण ही नववर्ष स्वागत यात्रा आयोजित करीत आहोत. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण या दिवशी पारंपरिक वेशामध्ये जास्तीत जास्त संख्येने या नववर्ष स्वागत यात्रेमध्ये सम्मिलित व्हावे असं आवाहन मी आपणा सर्वांना करतो आहे. धन्यवाद.